नमस्कार मंडळी, मी सुश्रुत वाघ आपला मामा यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज अचानक रात्रीचं आपलं नियोजन ठरलं की चकुल्या करायचं आहे. तर मागच्या वेळी आपण चकुल्या केलत्या, हे आपलं शंकर मिस्त्री यांनी, हे आपलं आचार्य आहेत मोठं, त्यांनी आज आपल्याला चकुल्या केलेत. तर आज चकुल्याचंही पातेलं आहे आणि इकडं भात केलेला आहे, जिरा राईस.
जिरा राईस,
आणि आज नियोजनाला आपण ही सगळी मंडळी आहे. हे आपले स्टार प्रचारक अभिजित दादा माने, हे संतोष दादा वायदंडे, अमन भैया मुजावर, डिरबडॉन, नंदुभाव, मी सुश्रुत, शंकर दादा आणि कॅमेरामॅन आपला आहेच.
संतोष दादा,
तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा विसरू नका.
तंटामुक्तीचे अध्यक्ष. ए
तर हे आजच्या आपल्या पार्टीचं नियोजनाचं लोकेशन आहे. तर कसं वाटतं लोकेशन कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही सगळ्यांनी. नव आचारी, काय झाले?
बोला की. हे माती लावायचं चालू आहे, नाहीतर आमच्या घरात जाळ काढेल,
म्हणजे माती लावलं काय होते पातेल्याला?
काळ होत नाही हो.
होय, असा विषय असतो.
हम्म.
बरं, आज नियोजन कशाचं आहे?
चकुल्या बनवायचे ते गावठी.
कसल्या चकुल्या? आणि चकुल्याचा म्हणजे विषय काय आहे?
असंच मित्रासनी खाऊ वाटते तर म्हणलं बनवूया म्हणलं चला.
बरं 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 बरं. आता कोण कोण आचारी कोण आहेत?
आचारी आम्हीच की, दुसरं कोण असते माहितच आहे की तुम्हाला.
होय, बरं बरं बरं.
अरे उलट असं कर की इकडं
नो म्हणजे आता पाणी कशाला टाकायला लागला तुम्ही?
काय टाकते, माती लागली आणि काय टाकते, चिकून खातो का? ते गावठी आपण आहे का? डायरेक्ट राहिला तो काय
चाललाय हातावर.
म्हटलं काय काय आणले?
हे ही कोथमीर, हिरवी कोथमीर, ही सोयाबीन, सोयाबीन, परत
हातात लोड असेल तर पाठी ठेव.
बॅटरी दाखव की.
Mutton मसाला, परत चिकन मसाला,
इकडे तुझा मोबाईल थांब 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 टाकायला लागला.
बॅटरी दाखव की.
ही नमक, टाटा नमक,
काय करू मग, थांब
बर,
हॅलो,
टाटा नमक, अजून अजून
आणि काय काय?
I I
अजून गिरवी नाही, चटणी चटणी,
तुम्ही काय?
परत हळद,
हा,
लसूण आणि धनिया, हे सगळं आणलंय.
टाक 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 बस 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 ए बस.
आणि इकडे ही दोघं काय करायला लागले ते?
अरे भाजलं.
जर हे ठेव
आय आज ती काय आहे?
आता तेल टाकलं आधी आणि परत जिरा.
जिरं.
मिस्त्री, तेल किती टाकलं?
हा ते टाकलं थोडस नमकीन, मीठ थोडे पाणी
किलोभर.
आचार्य, काय टाकलं तुम्ही आता?
पाणी वॉटर भुत्यात पाणी व्हायचं मीठ.
आचार्य, आता काय करायला लागला तुम्ही ते सांगा आता.
पहिला भात शिजवायचा बाहेर.
आम्ही आता जिरा राईस बनवतो.
म्हणजे पहिल्यांदा जिरा राईस करायचं का?
कालवू नको नुसतं पाणी काढून होत साईडला.
नाही थांब, जरा जरा फुटतो.
बरं तांदूळ कुठला आणलाय आपण येऊ?
दावत
सबको दावत है.
बरं नियोजन आहे, पण नियोजन किती जणांचं आहे?
ते वर काय तरांगते तेवढं काढा.
काय टाकताय ते जरा सांगा का?
ते नाही सांगायचं नाही
हो चुल मुडली.
काय
ते जरा टेस्ट यासाठी भाताला गरम मसाला तेज पत्ता आहे का?
काय आहे त्यासाठी? हाय हाय तेजपत्ता आहे, त्या पाकिटात आहे.
जर चालू. ठीक आहे. ए निर्भय लाव की डाळ घाल की. शंकर हाताखाली.
म्हणजे या गावरान चकुल्या का?
आताची राईस बनवायचा चालाय चकुल्याचं खायला.
बर बर बर. मला वाटतं हे नियोजन आपलं जबरदस्त होणार आहे.
होय नाही चांगला आहे.
म्हणजे मागच्या वेळेस चकुल्यासारखं होईल का कसं होईल?
मागच्या वेळी चांगलं झालं का वाईट काय झालं?
होय की मग मागच्या जोरात झालं त्या, म्हणून म्हणते ह्या जोरात होते त्याला कसं ती जरा तांदूळ राहिलेला बी टाकला असं बरं झालं असं जरा.
ते टाकायचं टाकायचं हात वाट्यावर केला हो.
चांगला ना वाईट खावा. हा
खाने के बाद नाम निकालने बाकी
क्वालिटीच नवई काय तर काय लागले यात. वर काय आलं हे?
आचारी ही वर काय आलंय?
ती किडा आहे.
म्हणजे आम्हाला तुम्ही किडं घालताय काय?
हा पाणी गिर ते जरा घालाय असं का कलाटल्यागत का झालंय नारळात घाला.
निर्भा पाणी घ्या, हात चांगला आहे तुझा. ना जाण बिळान लागाय.
पाण्याचं प्रमाण कसं आहे मिस्त्री?
किलोभर आहे.
होय मग कांदा जे आहे का कसं आहे?
वत वत सगळा तांबे
जा काय याला.
टाकायला लागेल नाही
ए बस निर्भा जाव.
झाकायचं नाही बाबा.
जा काय ताट नाही आम्हाला, बस हे जाव. बस की बरं आटणार आहे की रे.
वत वत तुला सांग वत बस सोड बस बस.
बरं ही ही आमचं आचारी, मेन आचारी, त्यांच्याबरोबर असते ते हेल्पर,
म्हणजे आम्हाला हेल्पफुल केली.
helper two,
धर
helper three आणि हेल्पर फोर.
मीठ आहे ते टाकलं आता.
मिठाचा अंदाज कसा?
परफेक्ट आचार्य उगाच आहे.
अहो आचार्याचं ताट.
ताट वगैरे झाकायचं नसते. होय झाकू नका, हे आम्हाला कणिक मळायचे. इकडे दीर बांधा
आचार्य काय आहे भाताचा काही नाही म्हणजे.
आपल्या बाण भात.
युगांडाच ना आम्ही आचार्य मागवलाय. शंकर बाळू माने.
युगांडा आचारी आचारी बसलाय तिकडे, नाही तर घालायला लावलाय.
बस थांब.
काय करायला आचारी?
कणिक मग
ती नव आचारी जग ज
ही पीठ किती किलो आहे?
एक किलो.
ए होय आचारी, हे बसूनच झाला.
कशाच आहे पीठ?
पीठ बी पीठ मक्याचं.
हा
होय आचारी, जग करतंय चिकन मटणाची पार्टी आणि तुम्ही आम्हाला चकुल्या खायला घालाय.
हां अहो चकुल्या काय मटणाचा स्वाद घेताय तुम्ही? चकुल्याचा स्वाद घ्या एकदा, तुम्ही म्हणचाल रामकृष्ण हरी.
वाजवा
तुतारी.
ए
आचार्य, तुम्ही कणिक मळचाल का आजच्या दिवसात?
अहो दमा दमान मारायला लागते, बकेट आहे की.
आचारी, आई शिजला भात.
शिजू दे ना, मला बघायचं आहे तिथं परत पाणी लेवल.
हे आपला इकडे आता भात शिजायला लागलाय. आचार्य लावले कामाला हेल्पर ना.
जळान
जळण घालून घालून इथं
इथं जाऊन घालून घालून आमच्या आईची फाटलेली
पॅन्ट.
रातच्यापासून चिमणी आली.
ही हेल्पर कलाकार आहे ते आमचं युगांडासनं स्पेशल मागवली. असं कलाकारी करायला लागते बड्ड बड्ड नाही तर.
मनोरंजन मनोरंजन करतो, मनोरंजन.
आता मिस्त्री पण आमचं काहीतरी आवाज काढून दाखवते लगेच.
मिस्त्री खोकडाचा आवाज काढत.
मिस्त्री काढा आवाज. मिस्त्री तर बोका येतो, बोका बोका मिस्त्री आहे, बोका मिस्त्री. आता लगेच <laughs> बोकडाचा आवाज. ड्रिबा
तू तोंड बंद कर, शांत बस.
ड्रिबा
ए बाला का सगळे बोलतोय लागा आणि तुझं काय मध्ये?
ड्रिबा तुझा आवाज.
माझा आवाज नाही येत मला.
ड्रिबावर मिस्त्रीने आवाज काढला त्याचा आवाज येतोय, ती बदक आवाज येतो.
असं.
बदक आवाज.
मिस्त्री ही काय म्हणजे पिशवी घेऊन का मग फिरायला?
अहो हे सोया वडे आहे भिजवायला. आपल्याकडे आता भांडं नव्हतं, मग मी डोकं चालवलं, पिशवी घेतली, पिशवीत पाणी भरलं.
म्हणजे डोकं तुमचं आहे वे?
नाही ते जरा सुसरूप आहेत ना आमचं, त्यांचं तुमचं.
हा हा नाही म्हटलं भिजतील का ह्यात? तुम्हाला वाटतंय का भिजतील म्हणून?
हो भिजतील की आरामशीर भिजली, काय भिजली की झाले एकदम कलम ओके झाले. आता फक्त लाटायचे चकुल्या झाले. आता भात बी शिजलाय.
आणि तुम्ही दोघं काय करताय इथं?
आम्हाला लावलंय जाळ घालायला,
म्हणजे काय आहे पाच्यात?
मड ठेवलं.
आय कसला बाद दिसतोय राडा. आणि ड्रिप्या तू काय करतोय तिकडं?
इकडं आणि मी काम
लसूण सुलती.
तुला लसूण जम जमतो का सोलाय?
चल की.
त्याच्यावर टॉल टाकू राहिले जरा.
टॉर्च. इंग्लिश युगांडा आचार्य इंग्लिश बोलतोय.
मग
टॉर्च बॅटरी म्हण, बॅटरी.
आय मग तुम्ही शेकाय बसला म्हणा की.
आम्हाला लागते गार.
एकदम ओके फडफडीत भात झालाय, काय विषय नाही.
आलू चकुल्या खाय.
हा
आचार्य बघू शिजलंय का? माझ्या तोंडाला सुटले पाणी.
जरा हा बघा, जरा खाऊन बघा बघ, मीठ आहे का बघा खाऊन, तोंडात घालून बघा मीठ आहे का.
शिजला जर नॉर्मल कच्चा.
एक नंबर आहे.
हा
तुम्ही काढा आणि मला द्या वाढाच साधी.
हा बोला की अमन भाई.
आयो
हा बोला की.
थोडा कच्चा आहे.
आचार्य काय बारीक करायला तुम्ही?
हे मसाला चकोल्याचा
म्हणजे काय काय आहे त्यात?
ते आम्हाला लावलंय सोलायला.
लसूण खोबरं दुसरं काय असते,
जिरं बिरं काय तसं काय?
आम्ही काय
जिरं बी असते तुम्ही.
होय ना, चालतं.
होय.
त्यात ही पोहायला लागले, काय काय टाकलं नेमकं?
ही बुवा सोयाबीन आहे, बुवा Mutton सोयाबीन सोयाबीन हा बोटक बोटक.
बुवा सोयाबीन म्हणजे? बर, सोयाबीन बोट काय ती म्हणजे? बर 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 बर.
हा आमच्या भाषेत
अजून काय टाकलंय लाल?
आचार्य तुम्ही काय करायला लागलाय?
आम्ही लाटायला लागलो चपाती, ह्याच्यात चकोल्या कापून घेणार आणि परत आदनात सोडायला.
तुम्हाला आचार्य बरं गोल चपाती येते तो.
हो आम्ही गोल शिकलेलो आहे.
अंडाकार करतोय, अंडाकार आचार्य, युगांडाचा आचार्य.
अंडा कराय मग नीट गोल गोल चपात्या
तर काय आहे ठिगळं पडली त्याला.
मग शमण्या कर.
ही काय बोलाय मी
काय घाल खायचं खाऊन कर.
एखादा कापलं.
तसं काय?
कच्च खाऊन बघा आमने जरा तोंडात टाक कमी जरा बघू. मीठ कमी आहे कमी खाऊ दे,
अरे अरे बघायच काय पीठ आहे ती.
ए यार
कमी आहे ना?
असं टाकायचं होय.
आहे हात आहे मीठ.
कणकीला मी टाकलं आचारी.
कमी आहे ना?
ए, असं टाकायचं.
ए हात आहे मीठ.
ए बोल की.
आता हे काय कसं टाकायचं म्हणजे नेमकं?
असं एक एक घ्यायचं.
धर की सोड, धर की सोड.
हा
कोच मारते कोच मारते. ये बाबा कसं आहे, धर की सोड.
पाहू दे आता मी. बोल येते.
म्हणजे हे किती जणांच्या नियोजन आता ही?
सहा सहा सात जण आहेत.
पडली खाली, एक गेली चुलीत.
आता ही आचारी एक, हेल्पर एक, दोन, तीन, चार, पाच आणि मी सहा.
भांडी धुवायला थांबा म्हणजे झालं आहे ना. आम्ही
ही भात शिजलाय का म्हणजे?
मग काय राहिले करा सगळे.
अरे एवढा पांढरा पांढरा कसं काय दिसायला म्हणजे?
आम्ही उचल उचल परत
खाऊन बघ की, खतरनाक झालाय.
जरा कच्चा वाटते का असं?
काय दे इथं
आपल्या इथं आता आयलंय दुरामुळे काय दिसना बावड्या.
शोलेमधले ठाकूर
आपल्या इथं शोले मला ठाकूरला ठाकूर.
ठाकूर
बरोबर शंकर बोल फोन केला का?
हम्म आमच्या दोघात लफडं आहे.
तुम्ही काय करायला आज भाई?
झालं कब्बारी बस क्या ब्या कांदा मी आणला
तुम्ही
तुम्ही हॉटेलला चालू शकता बरं का, पावभाजी बिवभाजी एकदम बारीक कचकच कांदा कापताना सुरीतनं बोट वाचवली.
मग काय कांदा कोण खाणार नाही Mutton आहे सगळं.
बोट कापायला नाही ना.
कांदा नाही आणला.
आपल्या इथं आपल्याला अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे, अभिजित माने. अभिजित
गेट उघडले तुला काय येणार?
अरे पडल्यासारखा होता. नंदू बाबू काय
जेवण सगळंच क्वालिटी झाली ना.
एक नंबर,
देव बाका काय
एक नंबर.
एक नंबर
क्वालिटी.
एक नंबर
एक नंबर.
झक्कास.
राडा आहे राडा.
एक नंबर झालं चुकून.
खरटलं का?
हा होय वरच्या मनानं
खरटलं ना? ते सगळ्यांचं जेवण झालंय तरी तू चकुले खातोस. तुला काय म्हणजे चकुले आवडले का नाही? खरं खरं सांग.
एक नंबर आवडेल.
राडा. ओके.
राडा.